झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. nasibvan ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अतिशय छान भाग जो आहे तो आज आपल्यासमोर आलेला आहे. कारण मित्रांनो, ह्या नागेश्वरनी या गिरिजाला रुद्रप्रतापशी लग्न करण्यासाठी मागणी घातलेली आहे. आता हा नागेश्वर जो आहे तो ह्या रुद्राचा हात धरतो आणि त्याला बोलतो की मला तुझ्याकडून वचन हवंय, देवी आईच्या साक्षीने मला तुझ्याकडून वचन असं हवंय की मी तुला जे सांगेल तेच तुला करावं लागेल. आता रुद्रप्रताप जो आहे तो देवी मातेसमोर येतो आणि अगदी नागेश्वरनी जे सांगितलेलं असतं की तुम्ही जे बोलाल ते मी शपथ घेऊन सांगतो की तुम्हाला तसं वचन देईल, असं जे काही आपला हा रुद्रप्रताप जो आहे तो या देवी मातेसमोर शपथ घेत असतो आणि तसं वचन आपल्या बाबांना देत असतो. दुसरीकडे गिरिजा जी आहे ती इकडे हॉस्पिटलमध्ये आलेली असते. कारण आता गिरिजा जेव्हा हॉस्पिटलमध्ये आलेली असते तेव्हा डॉक्टर तिच्याशी बोलत असतात. गिरिजा जी आहे ती या आपल्या डॉक्टरांना बोलते की जे काही झालं ते खूप विचित्र झाले असं गिरिजा बोलत असते. गिरिजा जी आहे ती डॉक्टरांसमोर हात जोडते आणि बोलते की माझं जाऊ द्या, परंतु माझ्या वडिलांना बरं करा, त्यांना काहीच होता कामा नये असं गिरिजा जी आहे ती आपल्या ह्या डॉक्टरांना बोलत असते. आपला बिचारा मोनू जो आहे तो छोटासा खुर्चीवरती बसलेला असतो. तो बोलतो की तायडे, अगं तायडे तू कुठे गेली होती असं म्हणत तो आपल्या ताईला मिठी मारतो आणि खूप रडू लागतो. बघा मित्रांनो, असं बघितल्यावर खूप मनाला वाईट वाटतं हो, कारण देव काही काही लोकांची इतकी काही परीक्षा घेत असतो, खरोखर खूप हे असं बघून मनाला वाईट वाटतं. इकडे असं बघायला मिळतं की आता गिरिजा जी आहे ती मोनूला बोलते की बाळा रडू नको असं म्हणत ती छोटूशा त्या मोनूचे डोळे पुसते. इकडे गिरिजाचे बाबा जे आहे ते बेशुद्ध असतात. आता गिरिजा आपले स्वतःचे सुद्धा डोळे पुसते आणि बोलते की बाबा मी तुम्हाला पुन्हा मरणाच्या दारातून पुन्हा आणले बरं का, हे बघा तुमचं ऑपरेशन जे आहे ते मी सक्सेस करणारच आहे असं पण इकडे ही आपली गिरिजा जी आहे ती बोलत असते. त्यानंतर इकडे सिटी हॉस्पिटलला नागेश्वर जो आहे नागेश्वर गाडीमध्ये बसून आलेला असतो. आता हा नागेश्वर गाडीच्या खाली उतरतो आणि इकडे हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा इकडे ह्या नागेश्वरचा सिक्युरिटी गार्ड जो असतो तो बोलतो की तुमच्यासाठी चार पाच सिक्युरिटी गार्ड देऊ का? तेव्हा नागेश्वर बोलतो की मला कुठल्याच सिक्युरिटी गार्डची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर तो सिक्युरिटी आपल्या मोबाईलमध्ये जो काही ह्या नागेश्वरचा व्हायरल झालेला व्हिडिओ असतो, नागेश्वरने गिरिजाची पाया पडून जी माफी मागितलेली असते तो व्हायरल झालेला व्हिडिओ हा सिक्युरिटी गार्ड जो आहे तो तो ह्या नागेश्वरला दाखवतो. नागेश्वर तो व्हिडिओ बघतो आणि त्या सिक्युरिटीला बोलतो की हा जो व्हिडिओ आहे तो डिलीट करायला सांगा त्या सोशल मीडियाला. तेव्हा इकडे तो सिक्युरिटी गार्ड जो आहे तो बोलतो की अहो हा काय एक जणांनी नाही काढला, खूप जणांनी हा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केला आहे असं तो बोलतो. तर नागेश्वर जो आहे तो बोलतो की मी खरोखर त्या मुलीला त्रास द्यायला नकोच होता, त्या मुलीच्या जीवावर मी उठायला नकोच होतं असं पण नागेश्वर बोलत असतो. त्यानंतर इकडे नागेश्वर जो आहे तो बोलतो की आता मला काहीतरी करायलाच हवं. तर पुढे असं बघायला मिळतं की आता नागेश्वर आतमध्ये सिटी हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा तिथे आपली ही गिरिजा असते.
त्यानंतर इकडे आत्या ज्या आहेत त्या रुद्राला बोलतात की खरोखर तुझ्या ह्या प्रभास काकामुळे मला मूल नाही झालं, त्याची जी काही खरोखर उणीव जी आहे ती मला तू कधी भासून नाही दिली. तू मला कधी मुलाचं प्रेम जे आहे ते दिलंय, परंतु मी तुला कधी मुलाचं प्रेम दिलं नाही, असं पण इकडे ही आत्या जी आहे ती रुद्राला बोलत असते. आणि खरोखर तू माझ्या नवऱ्यासाठी जे काही करतो ते बघून मला खूप आनंद होतोय असं आत्याही बोलत असतात. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की मोनू जो आहे तो आता आटोपून इकडे स्कूलला निघालेला असतो. तेवढ्यामध्ये दरवाजावर थोडासा नॉक करण्याचा आवाज मोनूला येतो. मोनू लगेच बोलतो की कोण आहे? तेव्हा इकडे सगुणा मावशी तिथे येते. सगुणा मावशींना बघून मोनू बोलतो की सगुणा मावशी तुम्ही आल्या का? तेव्हा सगुणा मावशी बोलते की तायडी कुठे आहे तुझी? तेव्हा मोनू बोलतो की ती हॉस्पिटलला गेली. तेव्हा इकडे सगुणा बोलते की तिला सांगितलं होतं मी नाग्याच्या नादी लागायचं नाही, काय केलं बरं शेवट? तायडीला काय वाटतं की तिने त्या नाग्याला स्वतःच्या पायावरती डोकं ठेवलं म्हणून मी तिला माफ करेल, अजिबात जमणार नाही आहे, असं पण सगुणाही मोनूला सांगते. त्यानंतर इकडे मोनू बोलतो की मावशी तू असं का बोलतेस माझ्याशी? तेव्हा इकडे सगुणा बोलते की अरे देव सर्व बघतोय, हेच हे बघतोय ना, तेव्हा माझ्याशी वाकडं का वागते ती, मग तिचं काय भलं होणार आहे, असं पण इकडे सगुणाही बोलत असते. त्यानंतर सगुणाही या मोनूला विचारते की ऑपरेशनसाठी पैसे जमले का? तेव्हा इकडे मोनू बोलतो की नाही, तायडी गोळा करते. आता सगुणा बोलते की अरे मी त्यांसाठी पैसे जमलेत का ते नाही विचारत, मी ह्या घराचं भाडं जे आहे ते जमलं का ते विचारते, असंही सगुणा या मोनूला बोलते. आता बिचारा मोनू खूप घाबरतो. मोनू लगेच आता या मावशीला बोलतो की मावशी अहो तायडीला थोडासा वेळ द्या. त्यानंतर इकडे ही सगुणा जी आहे ती मोनूचा हात पकडते आणि त्याला घराबाहेर काढते. तेव्हा मोनू बोलतो की अहो मावशी एवढं वाईट वागू नको, आम्ही कुठे जाऊ राहिला, तू जर असं केलं तर आमचं काय व्हायचं, आम्ही कुठे राहायचं, असं म्हणत मोनू खूप रडत असतो. ही सगुणा मावशी त्या मोनूच्या घराला लॉक लावून घेते. मोनूचे स्कूलचे जे काही शूज असतात ते सुद्धा जोरात फेकून देते. सगुणा बोलते की जेव्हा ती माझे पैसे परत करेल तेव्हाच ह्या घराची चावी जी आहे तेव्हा ती मिळेल, असं पण ही सगुणा या बिचाऱ्या मोनूला बोलते. मोनू तो फेकलेले शूज उचलतो आणि बिचारा इकडे हॉस्पिटलमध्ये पळत येतो. बघा मित्रांनो काय अवस्था ह्या छोट्याशा मुलाची दाखवली हो. दुसरीकडे नागेश्वर जो आहे तो इकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि तो डॉक्टरांशी बोलत असतो. त्यानंतर डॉक्टर जे आहे ते ह्या नागेश्वरला सांगतात की अजून जिवंत आहेत हे दत्तू लोखंडे, परंतु अजून काय हरडचे आहे ते काही मिळालेलं नाही आहे, असं डॉक्टर ह्या नागेश्वरला सांगतात. तेव्हा नागेश्वर आता ह्या डॉक्टरांना पुन्हा धमकावत असतो.
त्यानंतर इकडे डॉक्टर बोलतात की काल रात्री त्यांना हार्ट अटॅक आला होता. जोपर्यंत ते कोमातून बाहेर येत नाही तोपर्यंत आम्हाला काहीच प्रक्रिया करता येणार नाही असं पण इकडे डॉक्टर जे आहे ते बोलत असतात. त्यामुळे आम्हाला वाटच बघावी लागेल असं बोलत असतात. इकडे मोनू खूप रडत हॉस्पिटलला येतो तर गिरिजा त्याला विचारते की काय झालं मोनू तुला रडायला? तेव्हा मोनू बोलतो की त्या सगुणा मावशीने घराबाहेर काढलं. तेव्हा इकडे गिरिजा बोलते की घराबाहेर काढलं म्हणजे नेमकं काय केलं? तेव्हा मात्र इकडे मोनू घडलेला सर्व या सगुणा मावशीचा प्रकार जो आहे तो गिरिजाला सांगतो. आता गिरिजाला तर खूप मोठा धक्का बसतो, तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण ती ऑपरेशनसाठी जे काही पैसे आहेत ते जमा करत असते आणि ह्या सगुणा मावशीने तर घराला कुलूप लावलंय हे ऐकून ह्या गिरिजाच्या पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेस इकडे गिरिजा बोलते की वेळ काळ तरी बघायला पाहिजे नव्हती, तिने असं वागायला नको होतं असं गिरिजा ही मोनूला बोलते. मोनू खूपच रडत असतो. गिरिजा बोलते की मोनू रडू नको बाळा, मी आहे, तू शांत हो, मी बघते काय करायचं ते असं गिरिजा जी आहे ती आपल्या ह्या मोनूला बोलते आणि बाबांजवळ बसण्यासाठी सांगते. आता तर इकडे मोनू बाबांच्या समोर येऊन बसतो. इकडे गिरिजा ही खुर्चीवरती बसते. तिला कळत नाही की आता नेमकं काय करावं ते. जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा गिरिजा ही समोरच असते. आता गिरिजाला सर्व सत्य जे आहे या नागेश्वरने आपली पाया पडून माफी कशा प्रकारे मागितली हे सुद्धा सर्व या गिरिजाला आठवू लागतं आणि गिरिजा त्याच गोष्टीचा विचार करत असते. त्यानंतर इकडे जेव्हा आता हे आपले नागेश्वर या गिरिजाला बोलतात की मला तुझा स्वाभिमान कळतो मुली, तुमच्या त्या सगुणाने तुमच्या घरावरचं छप्पर काढून घेतलं ना, असं जेव्हा हे नागेश्वर या गिरिजाला बोलतात तेव्हा गिरिजा जी आहे ती लगेच बोलते की तुम्हाला कसं माहीत झालं? तर नागेश्वर बोलतात की ह्यामधून बाहेर पडण्यासाठी तुला फक्त आम्हीच मदत करू शकतो असं नागेश्वर बोलतात. तेव्हा गिरिजा बोलते की प्लीज तुम्ही असं काही बोलू नका. तेव्हा नागेश्वर बोलतात की तू शांतपणे विचार कर, तुला जर वाटतं, तुला जर हे सर्व खरं वाटत असेल, तुझी जर इच्छा असेल तर ह्या पत्त्यावरती येऊन भेट असं पण नागेश्वर या गिरिजाला बोलतात आणि तिच्या हातामध्ये एक ॲड्रेसची चिठ्ठी देतात. आता गिरिजा ती ॲड्रेसची चिठ्ठी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेते आणि नागेश्वर हॉस्पिटलमधून निघून जातो. त्यानंतर गिरिजा बोलते की काल जो माणूस माझ्या बाबांच्या जीवावर उठला आज त्याचीच मदत घ्यायची हे कदापि शक्य नाही असं पण गिरिजा ही आपल्या मनाशी बोलते आणि त्या चिठ्ठीकडे ती बघत असते आणि ती चिठ्ठी जी आहे ती चुरगाळून फेकून देते. तिला नागेश्वरचा राग आलेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नागेश्वर जो आहे तो त्या गिरिजाला ज्या ॲड्रेसवरती बोलावलेलं असतं त्या ठिकाणी चाललेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.